बघा, 42 पासून 674 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांच्या बेरजेची सरासरी किती सर? प्रश्न सोडवायचा कसा? बघा, प्रश्न आहे 42 पासून 674 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांच्या बेरजेची सरासरी किती? लक्ष द्या, प्रश्नाला सोडवण्यासाठीचं सूत्र लक्ष द्या. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या आणि याला भागीला 2, म्हणजे आपल्याला विचारली सरासरी मिळेल. बघा, पहिली संख्या 42, शेवटची संख्या 674, याला 2 न भागा. आता ही अंशातील बेरीज 4 2 6, 7 4 11, 1 आणि 6 7, याला भागीला 2. आता हा भाग द्या, लक्ष द्या. बे त्रि 6, उरला 1 झाले 11, बे पंच 10, उरला 1 झाले 16, बे आठी 16. ही आहे सरासरी. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. क्रमवार नैसर्गिक संख्या, क्रमवार समसंख्या, क्रमवार विषम संख्या आणि संख्या शाब्दिक उदाहरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये या घटकावर विविध स्पर्धकांनी विचारले अनेक असे संभाव्य प्रश्न तुम्हास अभ्यासता येतील. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केल्या जाईल. ओके.